नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 27. संत नरसी मेहता महाराज. श्री गणेशाय नमहा. द्वारकेहून परत येताना पिपाजी राजाने ज्या वाघाला उपदेश केला होता तो व्याघ्र रूपातील वाघ म्हणजे भगवान शंकर होते. ते अवतार घेण्यासाठी पृथ्वीतलावर आले असताना एका ठिकाणी त्यांना व्याघ्रचर्म पडलेले दिसले. त्यामुळे त्यांच्या ठिकाणी तमोगुणाचा प्रादुर्भाव होऊन त्यांनी काही कालावधीसाठी व्याघ्रजन्म घेतला. पुढे पिपाजीकडून रामनामाचा उपदेश घेऊन त्यांनी सातव्या दिवशी देहत्याग केला. त्यानंतर त्यांनी जुनागडला एका नागर ब्राह्मणाचे पुत्र म्हणून जन्म घेतला. त्यांचे नाव नरसी मेहता. सातव्या वर्षी त्यांची मुंज झाल्यावर त्यांचे आईवडील वारले. नंतरच्या काळात त्यांच्या चुलत भावंडांनी त्यांचे पालनपोषण केले. एके दिवशी सवंगड्यांसमवेत खेळून नरसी घरी आले. त्यांना खूप तहान लागली होती, म्हणून त्यांनी वहिनींकडे पाणी मागितले. त्यामुळे त्यांना राग आला. त्या नरसींना टाकून बोलल्या. त्या म्हणाल्या, भाऊजी, तुम्ही खूप कष्ट करून आले आहात. तुम्हाला पाणी दिलेच पाहिजे. तुम्ही विद्याभ्यास न करता रात्रंदिवस खेळता, द्वाडपणा करता आणि दोन वेळा येथेच जेवता. याचे तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? तुम्ही आपले आयुष्य असेच वाया घालवणार आहात की काय? सातव्या वर्षी तुम्ही आई बापांना मारलेत आणि आता आम्हाला त्रास देत आहात. पुढे तुमच्या पत्नी तुमच्या नावाने बोटे मोडून रडतील, तेव्हा तुम्हाला कळेल. पण सध्या तुम्ही खायला काळ आणि भुईला भार असे झालेले आहात, एवढे मात्र खरे. त्या समयी थोरल्या भावजईंची ती दुर्वचने ऐकून नरसींना फारच पश्चाताप झाला. त्यांनी उद्विग्न अवस्थेत घर सोडले आणि नशिबाला दोष देत वाट दिसेल तिकडे चालत राहिले.
चालता चालता ते गावापासून 2 कोस अंतरावर असलेल्या एका अरण्यात प्रवेशले. त्यात हिंडत असताना त्यांना एक शिवालय दिसले. त्या निर्जन स्थानी ते देऊळ पाहून त्यांना हायसे वाटले. गाभाऱ्यात प्रवेश करून ते शंभू महादेवांना शरण गेले. त्यावेळी त्यांना रडू आवरत नव्हते आणि पुढे काय करावे तेही कळत नव्हते. त्यांनी आर्ततेने शिवपिंडीला कवटाळले आणि देवा, आता तुम्हीच माझा सांभाळ करा, तुम्हीच माझे तारणहार आणि तुम्हीच माझे रक्षक आहात, असे म्हणून ते तेथेच पडून राहिले. नंतरचे 7 दिवस ते अन्न पाण्या वाचून तसेच पडून होते. त्यावेळी त्यांची ती अनन्य शरणता आणि तो दृढ भाव पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सगुण रूपात प्रकट होऊन नरसींना उठवले व म्हणाले, नरसी, मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. आता तुमच्या मनात जी इच्छा असेल ती सांगा, ती मी नक्की पूर्ण करीन. तेव्हा शिवचरणांना वंदन करून नरसी म्हणाले, देवा महादेवा, मी लहान बालक आहे, मी अज्ञानी आहे. तुमच्याकडे काय मागावे तेही मला कळत नाही. म्हणून तुम्ही तुम्हाला प्राणप्रिय असलेली एखादी वस्तू मला द्या. ते ऐकून शिवजी हसले, कारण इतका चतुर भक्त त्यांनी आजपर्यंत पाहिला नव्हता. ते म्हणाले, नरसी, सर्व देव ज्यांची पूजा करतात ते भगवान श्रीकृष्ण मला अतिशय आवडतात. त्यांच्या नामाचा मी निरंतर जप करतो. त्यांची रासक्रीडा पाहायला मला अतिशय आवडते. इतकेच नव्हे तर त्या रासलीलेत मी स्वतः मृदुंग वाजवतो. ती रासक्रीडा दिव्य लोकात आजही नित्य चालू आहे. चला, मी तुम्हाला त्या रासलीलेचेच दर्शन घडवतो. मग शिवजींनी त्यांना गोपीचे रूप दिले व त्यांना बरोबर घेऊन ते कालिंदीच्या तीरी गेले. तेथे वृक्षवल्लींनी बहरलेल्या त्या उपवनात भगवान श्रीकृष्ण क्रीडा करीत होते. नरसी मेहता व उमापतींनी त्यांना वंदन केले.
तेथे श्रीकृष्णांच्या वेणुनादाने मुग्ध होऊन चराचर सृष्टीच डोलत होती आणि त्यांच्या समवेत रासक्रीडेत सहभागी होण्यासाठी श्रुतीच गोपिकांच्या रूपाने अवतरल्या होत्या. त्यांच्यासाठी त्या मनमोहन महाप्रभूंनी अनेक रूपे धारण केली होती आणि रासमंडळाची रचना करून ते त्यांच्या समवेत नृत्य, गायन व नाना प्रकारच्या क्रीडा करीत होते. त्यावेळी 18 भार वनस्पतींतून नेमकी तुळस निवडावी, त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी गोपीरूपातील नरसींना ओळखले व ते शिवजींना म्हणाले, आज ही नवीन गोपी कोण आणली आहे? माझे व तुमचे प्रेम आहे म्हणून मी तुम्हाला येथे येऊ देतो. त्या मैत्रीचा लाभ आज आणखी कोणाला देत आहात? ते ऐकून शिवजी हसले. त्यांनी नरसींना नेत्रसंकेत करून त्या प्रभूंना वंदन करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी कृष्णचरणांना वंदन करताच शिवजींनी श्रीहरींना त्यांच्या मागील व्याघ्रजन्मापासून आत्तापर्यंतचा सर्व वृत्तांत सांगितला आणि या भक्तांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून यांना वरदान द्या अशी श्रीकृष्णांकडे विनंती केली. तेव्हा श्रीकृष्णांनी नरसींचा हात आपल्या हाती घेऊन त्यांना अभय दिले. मग प्रेमाने आलिंगन देऊन ते म्हणाले, आज तुम्ही माझी जी रासलीला पाहिलीत ती काव्यरूप करून लोकांना ऐकवा. माझी चरित्रलीला तुमच्या डोळ्यांना नित्य दिसेल असे माझे तुम्हाला वरदान आहे. ते ऐकून नरसी धन्य झाले. भगवान शंकरांनाही परमसंतोष वाटला. श्रीकृष्णांची आज्ञा घेऊन ते दोघे पुन्हा त्या निर्जन अरण्यातील शिवालयात गेले. तेथे नरसींना अभय व आशीर्वाद देऊन शिवजी अदृश्य झाले. त्यानंतर त्याच शिवालयात बसून नरसी रात्रंदिवस हरिकीर्तन करू लागले. कृष्ण नामात ते इतके तल्लीन झाले. श्रीकृष्णांच्या लीलाचरित्रांचे गायन करताना ते देहभान विसरून नृत्य करीत असत. त्यांनी गुर्जर भाषेत त्यांच्या रासलीलेचे वर्णन करणारे प्रासादिक काव्य लिहिले आहे.
ते काव्य आजही मोठ्या आवडीने व भक्तिभावाने घरोघरी वाचले जाते. इकडे नरसी मेहता निघून गेल्यानंतर त्यांच्या भावंडांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला. पुढे गुराख्यांकडून ते अरण्यातील शिवालयात असल्याचे कळताच ते त्वरेने त्यांना भेटायला गेले. त्यांनी त्यांची समजूत काढून त्यांना घरी नेले. त्यावेळी त्यांची बदललेली लक्षणे पाहून जाणकारांनी त्यांच्यावर कृष्णकृपा झाल्याचे सांगितले. तेव्हापासून त्यांच्या घरातील सर्व मंडळी त्यांच्याशी प्रेमाने वागू लागली. पुढे नरसी लग्नाला योग्य झाल्यावर एका विप्रकन्येशी त्यांचा विवाह करण्यात आला. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्ये झाली. गृहस्थ आश्रमात राहूनही ते आपला बराचसा काळ भगवंत भजनात घालवत असत. अध्याय 27वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.